श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्याबद्दल काही जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारनिमित्त जाणून घेणार आहोत, कारण येत्या 18 डिसेंबर 2025 रोजी मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे. आपण वर्षभर या गुरुवारची वाट बघत असतो आणि तो गुरुवार आपल्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. यावर्षी 4 गुरुवार आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात मिळाले होते आणि त्यापैकी 3 गुरुवार आपण अगदी छानपैकी पार पाडले. आता शेवटचा गुरुवार म्हटलं तर उद्यापनाचा दिवस असतो. बघा, या दिवशी आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे. काही गोष्टी, काही वास्तू उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आता काय गोष्टी करायच्या आहे ते आपण जाणून घेऊया. म्हणजे बऱ्याचदा आपण बघत असतो काय करायचं काय नाही हे देखील बघणं गरजेचं आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला 5 अशा काही गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत किंवा त्याबाबत थोडीशी काळजी घ्यायची आहे. आपण जर त्या गोष्टी चुकून केल्या तर आपल्याला त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार नाही. आणि बघा, आपण आपल्या जीवाच्या अंतःकरणापासून अगदी श्रद्धेने, भक्तीने, भावाने उपवास वगैरे करत असतो. त्याचबरोबर इतर सगळं काही करत असू आणि जर थोड्याशा काही कारणांमुळे जर त्यांचं फळ आपल्याला प्राप्त होत नसेल तर मग कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुठल्या त्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या नाही हे समजून घ्या. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यातील एक सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट, आपल्याला शेवटच्या गुरुवारी या वेळेमध्ये पूजा मांडायची नाही. आता ती वेळ कुठली आहे तर बघा, वारानुसार 1.5 तासाचा राहुकाळ हा ठरलेला असतो आणि त्या काळामध्ये आपल्याला कुठलीही सेवा करायची नसते. आता सेवा करायची नसते म्हणजे काय, तर काही ठराविक सेवा त्या काळामध्ये करायच्या नसतात. पण काही ठराविक सेवा जर आपण जाणून बुजून त्या राहू काळात केल्या तर त्याने आपले अनेक दोष दूर होतात. तर त्या राहू काळामध्ये कुठल्या सेवा केल्या जातात तर त्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात. बघा, जरा तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा दररोज पाठ करायचा असेल तर आवर्जून तुम्ही राहू काळात करत जा. पण आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची जी काही पूजा आहे किंवा गुरुवारचं स्वामी समर्थाचं व्रत करत असाल किंवा इतर कोणतीही पूजा मांडणी असेल तर ती पूजा तुम्ही चुकूनही राहू काळात करत जाऊ नका किंवा करू नये. आता प्रत्येक वाराचा राहुकाळ हा ठरलेला असतो. त्याचप्रमाणे गुरुवारचा जो राहुकाळ असणार आहे तो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत असणार आहे. तर या काळामध्ये तुम्ही चुकूनही पूजा मांडणी करू नका. आता मार्गशीर्ष महिन्यातली जी पूजा मांडणी आहे ती शक्यतो आपली सकाळी अंघोळ झाली की लगेचच करून घ्यावी.
सेवा देखील लगेच आपल्याला करून घ्यायची आहे. पण बऱ्याचदा काय होतं की अनेक महिलांचे छोटे मुलं असतात किंवा घरातली काही कामांमुळे आपल्याला सकाळी सकाळी पूजा मांडणी करता येत नाही. मुलांची शाळा असते, मिस्टरांचा डबा वगैरे, सकाळची थोडी धावपळ असते. मग सकाळी कोणी करत नाही, पण दुपारची ती जी वेळ असते ती थोडीशी निवांत असते. मग आपण विचार करतो की दुपारच्या वेळेस आपण पूजा मांडणी करू. पण जर तुम्ही असा विचार करत असाल तर चुकूनही गुरुवारच्या दिवशी 1:30 ते 3 या काळामध्ये पूजा मांडणी करू नका. 1:30च्या अगोदर तुम्ही करून घेऊ शकता किंवा त्या काळात जर तुम्हाला शक्य झाले नाही तर तुम्ही 3 नंतर पूजा मांडणी केली तरीही चालणार आहे. पण शक्यतो सुरुवातीला सांगण्याप्रमाणे सकाळी सकाळी पूजा मांडणी करून घ्या. आणि कथा वाचन तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, पण हा 1.5 तास वगळून. आणि तसे पाहिले तर आपण शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतो, त्यामुळे आपण संध्याकाळच्या वेळेला जास्त महत्त्व देतो. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचा मासिक धर्माचा चौथा दिवस आहे अशा महिलांनी या दिवशी पूजा करू नका. आता तुमचे जर सुरुवातीचे 3 गुरुवार झालेले आहे, पण चौथ्या गुरुवारच्या दिवशी जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही. तुम्ही उपवास करायचा आहे पण पूजा मांडणी तुम्हाला करायची नाही किंवा उद्यापनही करायचं नाही. यावर एक उपाय म्हणजे तुम्ही तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीकडून उद्यापन करून घेऊ शकता. पण शक्य नसेल तर तुम्हाला पौष महिन्याचा जो येणारा पहिला गुरुवार असणार आहे त्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी करायची आहे. आता बऱ्याच जणांना हा नियम माहीत आहे, पण काहीचं म्हणणं असतं की चौथ्या दिवशी आपण जर डबल आंघोळ केली किंवा संध्याकाळच्या वेळेस आंघोळ करून मग पूजा मांडणी केली तर काय हरकत आहे. पण हे देखील चुकीचं आहे. वर्षाकाठी आपण एकदा हे व्रत करत असतो तर सगळे नियम आपल्याकडून पाळले गेले पाहिजे. म्हणून तुमचा जर मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर तुम्ही त्या दिवशी पूजा मांडणी करू नका. घरातल्या एखाद्या व्यक्तीकडून पूजा मांडणी करून घ्या आणि त्यांच्याकडून उद्यापन करून घ्या. जर शक्य नसेल तर आपल्याला पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी ते उद्यापन करायचं असतं, तर तशाच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. अजूनही या संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. आता त्यानंतरची तिसरी जी महत्त्वाची आहे ती गोष्ट म्हणजे अशी की मार्गशीर्ष जे व्रत आहे ते चुकूनही दुसऱ्यांच्या घरी सोडू नका. आता हा नियम देखील अनेक महिलांना माहीत आहे, जे वर्षानुवर्षे हे व्रत करत आहे त्यांना तर नक्कीच माहिती आहे. पण ज्यांनी नव्याने या व्रताला सुरुवात केलेली आहे आणि मग त्यांना कुठून जेवणाचं आमंत्रण आलं आणि चुकून जर त्यांच्याकडून ते व्रत भंग पावलं किंवा त्या ठिकाणी जर त्यांनी उपवास सोडला तर त्यांना या व्रताचं फळ मिळत नाही असं म्हटलं जातं. कारण आपल्याला कुठलीही सेवा आराधना करतो, पूजा अर्चा करतो, ती आपल्या घरी करतो आणि मग त्याचं जे व्रत आहे ते आपल्या घरीच आपल्याला सोडायचं असतं.
म्हणून दुसऱ्यांच्या घरी जर तुम्ही गेलात तर उपवासाचा एखादा पदार्थ दिला तर तो नक्कीच खाऊ शकता. म्हणजे जसं की केळी दिली किंवा दूध तुम्हाला प्यायला दिलं तर ते तुम्ही नक्कीच घ्या. पण जर तुम्हाला जेवणाचं आमंत्रण आलं असेल तर त्या अगोदर तुम्ही नक्की सांगा की तुमचं व्रत आहे, ते तुम्ही सोडू शकत नाही. अशा पद्धतीने तुम्हालाही एक विशेष काळजी घ्यायची आहे. मात्र तुम्ही तुमच्या घरी व्रत सोडल्यानंतर दुसऱ्याच्या घरी जेवण करायला जाऊ शकता. आणि त्यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही स्वयंपाकामध्ये जो काही स्वयंपाक बनवणार आहात तो चालू शकतो. अन्नाचाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मग वरण, चपाती, एखादी भाजी, एखादा गोड पदार्थ हे आपण नक्कीच करू शकतो. पण यामध्ये आपल्याला वरण भाताचा समावेश करायचा आहे. ही विशेष काळजी घ्यायची आहे. कोणतेही नैवेद्याचे ताट हे वरण भाताशिवाय पूर्ण होत नाही. शिवाय त्यावर तुळशीपत्र देखील आपल्याला एक नक्की ठेवायचं आहे. या गोष्टीची आपल्याला आवश्यक काळजी घ्यायची आहे. हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे. जर अजूनही तुम्ही पाळलेला नसेल तर आवर्जून या दिवशी पाळा आणि कधीही नैवेद्यामध्ये तुळशीपत्राचा समावेश हा नक्की करायचा आहे. कोणताच नैवेद्य हा तुळशीपत्राशिवाय दाखवू नका, त्यामुळे तो नैवेद्य अपुराच राहतो. आणि त्याचबरोबर देवीला खिरीचा नैवेद्य हा खूप प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी तुम्हाला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. दुसरा कुठलाही स्वयंपाक करू शकता, पण भात आणि वरण आपल्याला बनवायचे आहे. ही विशेष काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करू शकता. तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या व्हिडिओचा लाभ घेतील. श्री स्वामी समर्थ.